लाईट चालू झालेली आहे बघा. तर जय भीम, जय शिवराय मंडळी. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे वाईब्स विथ अमित या युट्यूब चॅनलवर. मी तुमचा लाडका अमित. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा. तर तुम्ही थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल तर आज आपण कुठे चाललोय, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आपल्यासोबत आज नवीन एक कार्टून आहे ब्लॉगमध्ये,
हॅलो गाईस, आम्ही मजा करणार आहे स्विमिंग पूल. तर पुढचा ब्लॉग बघा.
स्विमिंग पूल आणि Rides करणार आहे. अरे आणि तिकडे
सलाम सलाम आलेगा वालेकुम सलाम.
आता होल्ड आहे पनवेलला, आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय.
ए, साखरेचा पाहिजे का गुळाचा सागर?
हा आपला मित्र, हा आपला मित्र
अरे गुळाचा घे ना, एक नंबर आहे.
येड झावा येतो. maharashtra मध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये.
चाय प्यायला थांबलोय. चहा पिऊ या हॉटेलला थांबलोय नाश्ता करण्यासाठी. तर आम्ही थोडं मागवलाय सगळ्या पब्लिकला. ही पण बसली नाश्ता करायला. बघू नाश्ता करते ना. तर मित्रांनो, आपण नाश्ता वगैरे केलाय, आता आपण चाललोय पुढच्या प्रवासाला. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. तर आम्ही आलेलो आहे Villa ला आमच्या भाची सोबत. गाडी लॉक कर आपली बटनानी. हा आमचा Villa आहे, हा आमचा रोहन भाऊ. ही एक गाडी आणली, ही एक गाडी आणली. लॉक केली गाडी आपली. बघ चालू आहे का, काय उघडतंय का पाहिजे बघ. हा चल, तर आपण Villa ला पोचलेलो आहे. हा आमचा Villa आहे, आमचा झाड आहे.
ए, माझी बॅग आण. ए, माझी बॅग आण.
हा कुणाला भाऊ? हा हा घेऊन चल, नाही तर थोडा वेळाने काढ. ही गाडी ही आमची दीदी या मॅनेजमेंट बघते सगळं मंडळाचं. आणि हा आपला भाऊ कुणाल दादा, यांनी सुखरूप आणला आणि Villa याला छान. आणि हा छोट्या याला पण Villa माहित नव्हता.
नमस्कार, सहर्ष स्वागत तुमचं alibaug मध्ये.
मित्रांनो, आता आपण पोहोचलोय alibaugला. तर या आपल्याला Villa चं टूर करतो. एस व्ही Villa ला आलो alibaug मध्ये आम्ही. तर या
हे किचन सर्व. इकडे रूम आहे भैया,
हा, या बघा,
इकडे रूम आहे,
इकडे एक रूम आहे. अजून एक रूम कुठे आहे?
इकडे एक रूम आहे, अजून एक रूम इकडे आहे,
कुठे आलं एक रूम?
अजून एक रूम इकडे आहे, इकडे आहे.
हा एक रूम आहे, हा एक रूम आहे.
हा एक रूम आहे, इकडे झोपायचं.
चला आता आपण जाऊ वरती.
चला
इथं मोठी स्पेस आहे बसायला, बाल्कनी एकदम छान आहे. हिला कॅरम खेळायला या, कॅरम खेळायला. इथे पण सेम तसेच रूम आहे,
कॅरम खेळणार. आणि इकडं हे आणि ह्या रूम मध्ये पण हे बेडरूम आहे आणि इकडं पण आहे एक रूम
ते पण सेम रूम आहे. हा एक बेडरूम, हा इथे पण एक बेडरूम आहे आणि वरती एक टेरेस आहे.
आणि वरती अजून एक टेरेस आहे.
चला चला चला.
चला चला. हा असं असं टेरेस आहे.
हा फोर बी एच के Villa आम्ही फक्त आठ हजार रुपयात बुक केलाय.
चला पकडा पकडी.
तर नक्की आम्हाला खूप आवडला, तुम्हाला पण आवडेल. व्ह्यू पण खूप छान आहे.
आणि आम्ही इकडं असं उभं राहून फोटो काढू शकतो.
हा ही फोटो काढणार आहे, तिथं वाकू नको.
इकडे पुढे गाय आहे, खाते ते काहीतरी. आणि चला आता खाली जाऊ आपण.
आणि आता आपण पूल बघू, पूल पण आहे Villa मध्ये.
आता
आता हिला ढकलणार आहे आम्ही. आता आम्ही पाण्यात टाकतोय. अरे इथे पण बघा, हिला पाण्यात टाकतोय. एकदम छान असा Villa आम्हाला खूप आवडला, तुम्ही नक्की विजिट करा. एस बी Villa alibaug येथे. कमेंट मध्ये सांगा कसा वाटला Villa.